माझं नाव सांगा इकडे.
सांगा.
दग माझं नाव दगडेबाई आहे.
हां, गावाचं नाव?
गावाचं नाव शिंदगी, पोत्रास पोत्रा शिंदगी, बाळापुरापाशी.
शिंगी. कुठे आलं ते? बरं, म्हणा.
रुक्मिणा रुसली बसली वाळवंटीन, इठल धरीन मनगटीन. बरोबर आलं ना?
हो, बरोबर आहे, म्हणा.
मनी ते वाढ रुक्मिणी भोजन, जना तुमची सजन वाढेल तुम्हाला भोजन. विठ्ठल म्हणी ते then Rukmina इडान, जनाची संगत सोडा मंग देते न पान इडा. तिला मागू आले गंग पराडला राजान, बोललाय बायचा आजा तागड्यान न सोन मोजान. मला दिष्ट झाली आडावरच्या बायाची, वाट शाळेला जायाची. बाळाला दिष्ट झाली उतरी तेन काळा बिबा हिरा दुकानात उभा. बरोबर याली काय वाकडे? बाईला मागू बाईला मागू आले पराडले वाणीन, बाई हायन तानीन. थोडी पाणी पीन वड्यालान, जोड हाऊद वाड्याला बाळाया राजसाच्यान. लेकीचा हिचा लाडन नाही बरान, जान परायाच्या घरान. लेक सासऱ्या चालली डोळ्याला न येते गंगान, महिन्याची न बोली सांगा लाडक्या बाईला. रुसली बसली वाळवंटीन, इठल धरीन मनगटी चालन रुक्मिणा. हे ग सुख रुक्मिण सांगते बापाला, मह्या देवाच्या रथाला.
भल मानिते नाही रुक्मिणीला ज्ञानन, जना पाठाची बाईनन. बरोबर याले ना?
हो हो.
च्या वाटन लाल पताकी जराच्यान, दिंड्या आळंद कराच्या ज्ञानोबा महाराजाच्या. आळंदीची हे वाट दिसते हाईवानन, बंधू गेले न पाहिल्यान कस झालंय न दर्शन.